राष्ट्रीय शिक्षण धोरण २०२५ नवीन घटक आणि बदल. उद्दिष्ट: भारताच्या सद्य शिक्षण व्यवस्थेचे आधुनिकीकरण करणे, समावेशकता, मूलभूत साक्षरता आणि नवीन शैक्षणिक संरचनांवर लक्ष केंद्रित करणे. डिसेंबर २०२४ पासून सरकारने इयत्ता ५वी आणि ८वीसाठी नो डिटेन्शन पॉलिसी म्हणजेच सरसकट उत्तीर्ण करण्याचे धोरण रद्द केले आहे. त्यामुळे आता नापास होणारे विद्यार्थी पुढच्या वर्गात सहज जाऊ शकणार नाहीत. त्यांना २ महिन्यांच्या आत परीक्षा देऊनच पुढील वर्गात प्रवेश मिळेल. या परीक्षेतही नापास झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याच आधीच्या वर्गात ठेवले जाईल. २०२० चे राष्ट्रीय शिक्षण धोरण हे विद्यार्थ्यांना अधिक सर्वसमावेशक, गुणवत्तापूर्ण, समानतेवर आधारित शिक्षण आणि मुबलक प्रमाणात शैक्षणिक संधी उपलब्ध करण्यावर भर देते. आपल्या भारतीय संस्कृतीशी नवीन पिढीची नाळ जोडली राहण्यासाठी आणि २१व्या शतकातील नवनवीन तंत्रज्ञान, कला कौशल्यांनी सुसज्ज असणारी पिढी घडविण्यासाठी हे धोरण आवश्यक ते सर्व प्रयत्न करत आहे. सार्वत्रिक मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्र, समग्र अभ्यासक्रम विकास, बहुभाषिक शिक्षण, व्यावसायिक शिक्षण अशा पैलूंचा यात समावेश आहे. या धोरणांचा पाया म्हणजे 5+3+3+4 शिक्षण रचना, जी ३ ते 18 वर्षे वयोगटातील मुलांच्या विकासात्मक गरजा लक्षात घेऊन अभ्यासक्रम रचनेत बदल होणार आहे. नवीन शालेय व शैक्षणिक वर्ष आता १ एप्रिलपासून सुरू करणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री पंकज भोयर यांनी दिली आहे. इयत्ता पहिलीपासूनची पुस्तके CBSE अभ्यासक्रमावर आधारित असतील. 2025-26, 2026-27, 2027-28 या शैक्षणिक वर्षात टप्प्याटप्प्याने हा अभ्यासक्रम राबवला जाईल. पहिल्या वर्षी ३ ते ८ या वयोगटातील म्हणजेच बालवाडी, शिशुवर्ग, पहिली आणि दुसरी या वर्गांसाठी नवे राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू होईल. तिसरी ते पाचवी या इयत्तांसाठी बहुतेक विषय तसेच असतील, परंतु तिसऱ्या इयत्तेपासून भारतीय ज्ञान प्रणाली हा नवा विषय शिकवला जाईल. सहावी ते आठवी या इयत्तांमध्ये राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या तीन विषयांचे एकत्रीकरण करून सामाजिक शास्त्र हा विषय शिकवला जाईल. कला शिक्षण आणि व्यवसायपूर्व कौशल्य हे दोन विषय सहावी ते आठवी इयत्तांसाठी समाविष्ट केले जातील. नववी आणि दहावीच्या अभ्यासक्रमात आता व्यावसायिक शिक्षण म्हणून शेती, सुतारकाम, नळदुरुस्ती, सौंदर्यशास्त्र, बागकामाचे धडे गिरवले जातील. त्याचसोबत सामाजिक व्यक्तिमत्वे आणि पर्यावरण शिक्षण हे दोन नवे विषय शिकवले जातील. नववी आणि दहावीसाठी एकूण विषयांची संख्या 10 एवढी असेल.
भाषा शिक्षणात आता भारतीय भाषांचा समावेश प्रामुख्याने असेल. कला शिक्षणात नाट्य, संगीत, नृत्य, दृश्य तसेच लोककलांचा अंतर्भाव करण्यात आला आहे. आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे, स्पर्धा परीक्षांसाठी ते उत्तमरित्या तयार असावेत, इतर राज्यांच्या तुलनेत या स्पर्धा परीक्षांच्या स्पर्धात्मक युगात ते कुठेही कमी पडू नयेत आणि महाराष्ट्रातील सरकारी तसेच अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थी आणि पालकांचा ओढा वाढावा यासाठी हे बदल करण्यात येत आहेत.